Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
हिमोफिलिया आजारग्रस्त रुग्णांप्रती हिमोफिलिया फेडरेशनचं कार्य कौतुकास्पद असून या आजाराचं उच्चाटन करण्याच्या दृष्टिकोनातून संघटनेला केंद्र शासनाच्या वतीनं हवी ती मदत करण्याची ग्वाही केंद्रीय आयुष, आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी दिल्ली येथे झालेल्या कार्यक्रमामध्ये दिली आहे. हिमोफिलिया हा दुर्मिळ अनुवंशिक आजार आहे. या आजारानं ग्रस्त असलेल्या रुग्णांना मोठ्या रक्तस्रावाला सामोरे जावे लागते. वेळीच उपचार न मिळाल्यानं मृत्यू देखील ओढावतो. अशा या गंभीर आजाराशी सामना करणाऱ्या रुग्णांचा जीव वाचवण्यासाठी काय उपाययोजना आणि औषधोपचार करता येतील, या संदर्भात 2 दिवसीय विशेष चर्चासत्राचं आयोजन 30 आणि 31 जुलै रोजी दिल्ली येथे करण्यात आले. यासाठी हिमोफिलिया फेडरेशन इंडिया संघटनेनं पुढाकार घेतला होता. रुग्णाचा जीवही वाचला पाहिजे आणि रोगाचं समूळ उच्चाटन कसं करता येईल, याविषयी तज्ज्ञ डॉक्टरांसह संबंधित अधिकाऱ्यांनी मते व्यक्त केली. या चर्चासत्रात केंद्रीय आयुष, आरोग्य, कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनाही निमंत्रित करण्यात आलं होतं. यावेळी देशभरातून आलेल्या तज्ज्ञ डॉक्टरांचं मत जाणून घेतल्यानंतर केंद्रीय आयुष आणि आरोग्य कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी या आजाराच्या उच्चाटनासाठी फेडरेशन करत असल्याचं कामाचं कौतुक करत फेडरेशनला केंद्र सरकारच्या वतीनं हवी ती मदत करण्याची ग्वाही दिली. या चर्चासत्रात हिमोफिलिया फेडरेशन इंडियाचे रामू गाडकर, अध्यक्ष प्रेमरूप, डॉक्टर सेसिल रॉस, NHM संचालक डॉक्टर हर्ष मंगल, IAS अधिकारी आराधना पटनाईक, VP finance Jagdish Sharma, मुंबईच्या KEM हॉस्पिटलच्या डॉक्टर चंद्रकला, बंगळूर मेडिकल कॉलेज आणि संशोधन केंद्राच्या डॉक्टर मीरा, नोवो नॉर्डिक्सचे प्राध्यापक तुलिका सेठ, मुंबई ICMRचे डॉक्टर बिपिन कुलकर्णी, केरळाचे state nodal officer Rahul UR, moderator Santosh Manivannan, आसामच्या डॉक्टर रितू सरकार, हिमाचल प्रदेशचे डॉक्टर कवींद्रलाल, आंध्र प्रदेशच्या सोनिया मोहन, छत्तीसगडच्या निधी ग्वालरे, पंजाबच्या डॉक्टर बॉबी गुलाटी, गुजरातचे डॉक्टर परुल भट्ट, जम्मू काश्मीरचे डॉक्टर बिलाल अहमद शेख, डॉक्टर व्यंकटेश पार्लीकर, डॉक्टर मोनिका पुरी, डॉक्टर अंकित पंथरी हे दोन्ही दिवस पूर्णवेळ चर्चासत्रात सहभागी झाले होते. अनुवंशिक असलेला बहुरक्तस्राव हा जीवघेणा देखील ठरतोय. अशा रुग्णांच्या जीवाला धोका होऊ नये, औषधोपचारानं रुग्ण बरे व्हावे, तसेच हा आजारच होऊ नये या दृष्टीनं संशोधन केलं जात आहे. या आजारावरील औषधोपचार महागडे आहेत, गरीब कुटुंबियांना ते न परवडणार आहेत. त्यावरील औषधोपचाराचा खर्च उचलण्याची तयारी हिमोफिलिया फेडरेशन इंडियानं दर्शवली आहे.
हिमोफेलिया फेडरेशननं आयोजित केलेल्या चर्चासत्रासाठी बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयाचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांना निमंत्रित करण्यात आले होते. त्यांनीही चर्चासत्रात सहभागी होत मते मांडली. महाराष्ट्रात या आजाराचे 5000 रुग्ण असल्याची नोंद असून बुलढाणा जिल्ह्यात देखील हिमोफेलियाचे 250वर रुग्ण आहेत. हिमोफेलिया फेडरेशनच्या मदतीने जिल्ह्यातील रुग्णांवर औषधोपचार केले जाणार आहेत. या आजारानं ग्रस्त असलेल्या रुग्णांसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात स्वतंत्र कक्ष उभारण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. City News Buldhana.
Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.